नाना पाटेकर, माधुरी दीक्षित कुठे आहे? संजय राऊतांनी फोडलं नव्या वादाला तोंड. devendrafadnavis मराठी राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी मराठी शाळांच्या दुरावस्थेवर काम केलं पाहिजे. राज्यभाषेला कसं बळ मिळेल? हिंदी सक्ती करण्याचं काय कारण? ज्या हिंदीसाठी फडणवीसांचा आटापिटा सुरू आहे त्या उत्तर प्रदेशमध्ये पाच हजार हिंदी शाळा बंद पडल्या आहेत. हजारो शाळांमध्ये हिंदी शिकवायला शिक्षक नाहीत. मोदीजींनी त्रिसूत्री काढली आहे, त्यासाठी त्यांना काऊ बेल्टमध्ये काम करावं. महाराष्ट्र मुंबईमध्ये हिंदी शिकवायची गरज नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. devendrafadnavis कुणासाठी सक्ती करत आहेत? त्यांचा उद्देश काय आहे? फडणवीसांनी मराठी भाषा अभिजात करावी. विचारा नरेंद्र मोदींना गुजरातमध्ये हिंदी सक्ती का केली नाही, असा सवाल संजय राऊत यांनी विचारला आहे. हा प्रश्न विचारायची हिंमत आहे का शिंदेंच्या बगलबच्चांना? तुम्हाला काय दाखवायचं आहे? महाराष्ट्रात अवहेलना करताय का? मीटिंग घेत आहेत. मराठी माणसासाठी एकतरी मीटिंग शिंदेंनी घेतली आहे का? मुंबई महापालिकेचं राजकारण करताय, कोणासाठी करताय? महाराष्ट्राच्या शत्रूप्रमाणे काम करू नये. फडणवीसांनी फडणवीसांना दहा साहित्यिक माहीत आहेत का? शिंदेना पाच साहित्यिकांची नावं माहीत आहेत का? अशी घणाघाती टीका संजय राऊत यांनी केली आहे. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर बोलताना संजय राऊत यांनी नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, प्रशांत नवले या कलाकारांची नावं घेतली आहेत. प्रकाशराज रस जसे कर्नाटकात उठले आहेत तसे कुठे आहेत नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, प्रशांत नवले, असा सवाल संजय राऊत यांनी विचारला आहे. भारतीय जनता पक्षात असलेल्या सगळ्या नेत्यांची मुलं इंग्रजी शाळेत शिकत आहेत. मी अभिमानाने सांगतो, माझ्या मुली मराठी शाळेत शिकल्या आहेत. साहित्यिकांची मुलं इंग्रजी शाळेत शिक्षण घेत आहेत. आम्हाला शिकवू नका. बैठका घेताय हाच मराठीचा अपमान आहे. मराठीवर आक्रमण करणाऱ्यांच्यावर का बैठका घेताय, अशी घणाघाती टीका संजय राऊत यांनी केली आहे.
तुम्ही कोणासाठी करताय तुम्ही? महाराष्ट्राच्या शत्रूसारखं वागू नका devendrafadnavis, eknathshinde, तुम्ही शत्रूच आहात महाराष्ट्राचे.
साहित्यिकांशी चर्चा केल्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल असं.
साहित्यिकांशी चर्चा करण्याची गरज नाही. किती साहित्यिक आले छाती पुढे काढून? साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषेसंदर्भात? कोण साहित्यिक, मला दहा नावं सांगा. devendrafadnavis यांना दहा साहित्यिकांची नावं माहिती आहेत का? कोण साहित्यिक? एकनाथ शिंदेना पाच साहित्यिक माहिती आहेत का? साहित्यिकांना जर मराठी भाषेसंदर्भात एवढी चिंता असती तर जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे त्याच्यावरती साहित्यिक त्याला उठले असते. जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार, कुठे आहेत नाना पाटेकर, कुठे आहेत प्रशांत दामले?
हा, कुठे आहेत माधुरी दीक्षित? कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचं, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना. साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी, आम्हाला माहिती आहे. हे सगळे नव्वद टक्के लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.